नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे शनिवारचा, म्हणजेच मावशीचे हळदी कुंकू होते, तर त्यामुळे मी अशा प्रकारे तयार झाले होते. आणि त्याच्यानंतर दिदीच्या घरी जाऊन दिदी पण तयार झाली होती. आणि ओवीचं कसं असतंय ना की माऊ आल्याशिवाय ते तयारच होत नाही, तर इथं मस्तपैकी दिदी तिला तयार करत होती. आणि बघा इथं ओवीच्या कशा पोज द्यायला चालू होत्या. आणि मग नंतर असं मस्त गोल गोल फिरायली होती, कारण ड्रेस पण छान घातलेला होता, त्यामुळे तिला हा ड्रेस एवढा आवडतो खूप जास्त. नंतर गेलो मी आणि दिदी मावशीच्या घरी हळदी कुंकाला. मावशीने आणि त्यांच्या साईडच्या दुसऱ्या काकूंनी हळदी कुंकू ठेवलं होतं, तर त्यांच्या दोघींमध्ये हळदी कुंकू असल्यामुळे आम्ही गेलो होतो. तर हळदी कुंकाची जी काय रांगोळी होती ती खूप सुंदर काढली होती आणि हळदी कुंकाचं जे डेकोरेशन वगैरे केलं होतं ते पण खूप छान केलं होतं. आणि ह्या आहेत मावशीच्या साईडच्याच आहेत, तिथं राहतात, म्हणजे मावशीचे जाऊच म्हणायचं आणि दिदीच्या पण जाऊबाईच पडतात. आणि ही मावशी आहे माझी. तर मावशीसोबत छान असा व्हिडिओ केला, फोटो पण काढले. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी माझा आणि दिदीचा हळदी कुंकू होतं, तर ही अशी छान अशी तयारी केली होती. रांगोळी माझ्या बहिणीने काढली होती, म्हणजे श्रुतीने काढली होती, मावस बहिणीने. आणि हे बघा इथं ओवीचे कसे लाड चालू आहेत आणि मला व्हिडिओच करू देत नव्हती, मला म्हणत होती मी तुला व्हिडिओ काढू देत नाही. नंतर मग दिदीचा पण व्हिडिओ काढून घेतला घरामध्ये. आणि जे डेकोरेशन वगैरे आहे घरामध्ये केलेलं ते मीच केलं होतं, म्हणजे जी पूजेची तयारी आहे ती. तर बघू शकता अशा प्रकारे मी छान अशी तयारी केली होती. तर ज्या माळा वगैरे आहेत तर त्या आम्ही गोलाईमधून वगैरे घेतल्या होत्या, फुलं वगैरे हे. आणि जे विठ्ठल रुक्माई आहेत तर ते आईनं बनवून दिली होती माझ्या लग्नामध्ये. तर छान असं आम्ही डेकोरेशन वगैरे करून घेतलं. आणि अगोदर ठरवलं होतं की मसाला दूध बनवणार, पण नंतर काय झालं ना की दीदी म्हटली मसाला दूध बनवण्यापेक्षा आपण काय करूयात तर आपण बदाम शेक बनवूयात. तर बदाम शेकच बनवलं होतं नंतर आम्ही, तर खूप छान झालं होतं. आणि नंतर फ्रीजमध्ये पण त्याला ठेवून थंड वगैरे केलं होतं आणि एवढं सुंदर झालं होतं की सगळेजण म्हणत होते येणारे प्रत्येकजण, तर त्यांना खूप आवडलं. आणि आम्ही छोट्या छोट्या ग्लासमध्ये सर्व केलं होतं. तर मावशीला तर खूप जास्त आवडलं. मावशी म्हटली की आता पुढच्या वेळेस आपण संडेला वगैरे एखाद्या दिवशी असं घरी असलात ना तर करूयात. आणि त्या दिवशी आम्ही बोरनान पण करायचं ठरवलं होतं. तर ओवीला मस्त अशी आम्ही ही छान अशी साडी घातली होती नऊवारी, तिच्या बड्डेला आम्ही फर्स्ट बड्डेला घेतलेली आहे. तर तेव्हा खूप मोठी व्हायली होती, आता खूप छान येत आहे तिला, बसत आहे ब्लाऊज आणि साडी पण. तर छान असं तिचं बोरनान वगैरे करून घेण्याच्या अगोदर तिला ओवाळून घेतलं छानपैकी, तिला औक्षण वगैरे करून घेतलं तिचं. ह्या पण ताईंनी सगळ्यांनी, आम्ही, मी, मावशीनं, दिदीनं, नंतर दुसऱ्या एक काकू होत्या त्यांनी पण ओवाळून घेतला. ही मी आहे. आणि साडी कशी वाटत आहे ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माझी साडी आहे. तर छान अशी साडी पण घालून घेतली होती मी. आणि ओवीचं जे औक्षण आहे तर ते करून घेतलं. ओवीचं कसं असतं, मी आले की मग माझ्यासोबत लाड घालत बसते, मग फोटोकडं काही लक्ष बी देत नाही ती. दुसऱ्यांच्या समोर कसं करते, फोटोकडं लक्ष देते, पण मी आले की देत नाही. आणि ह्या दुसऱ्या काकूंनी पण तिला ओवाळून वगैरे घेतलं छानपैकी. आणि इथं पण छान बघत होती, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. पण मी गेले होते तेव्हा माझ्या तोंडाकडेच बघत बसली होती. आणि इथं मस्त छोट्या छोट्या लेकरांना आम्ही बोरनानला वगैरे बोलवलं होतं. जेव्हा आपण लहान होतो त्यावेळेस आपल्याला पण बोरनान वगैरे केलेलं आहे, मला आपण आठवतं आहे. तर हे असं छोट्या छोट्या लेकरांचं बोरनान असले ना तर छोटे लेकरं खूप खुश होऊन येतात, कारण त्याच्यामध्ये चॉकलेट, बिस्किट ह्या सगळ्या गोष्टी भेटतात म्हणून. आणि सगळेजण वेचवेच घेतात ते बिस्किट वगैरे असतात ते, तर निवडून निवडून त्याच्यातले काढून चॉकलेट घेऊन जातात. तर अशा प्रकारे खूप छान मजा केली आम्ही त्या दिवशी बोरनांच्या आणि हळदी कुंकाच्या दिवशी. आणि दुसऱ्या दिवशी होतं आपलं काय तर रिपब्लिक डे. तर रिपब्लिक डेला आणि त्याच्या अगोदरच 2-3 दिवसांनी तर बॉर्डर 2 हा मूवी रिलीज झाला होता. तर आम्ही म्हणलं होतं रिपब्लिक डेला बघावं म्हणून. तर मी, माझे मिस्टर आणि माझ्या ज्या आमच्या कॉलेजमधल्या ज्या मॅडम आहेत, स्नेहा मॅडम, छाया मॅडम, छाया मॅडमचे सर, आम्ही सगळेजण गेलो होतो मूवीसाठी. तर अगोदर इथं मूवी चालू होण्याच्या अगोदर थोडं बाहेरच थांबलो होतो आणि नंतर चालू झाला मूवी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बाय.